पर्व दुसरं. आतापर्यंत आपण पाहिलं की कीर्ती शिवला एक धपाटा मारते. राजश्री सांगते की हे रोजचंच आहे, जे ऐकून दीपाला खूप वाईट वाटते आणि मी आलेच म्हणून ती तिथून निघून जाते. आता पुढे पाहूया करार एक लग्नाचा भाग सत्तावीस पर्व दोन. कीर्ती, मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे. दीपा कीर्तीच्या खोलीत जरा जात जरा दरडावतच बोलते. कीर्ती मस्त लोळत पडली होती. हो ताई, मलाही तुझ्याशी बोलायचं आहे. ती आलेली दिसताच कीर्ती ही ताटकन उठून बस बसत बोलते. का आली आहेस ताई आता? गेली सहा वर्षे इथेच नव्हती तू, त्यामुळे तुझ्या मुलीला प्रेम मिळावं म्हणून तात्यांनी व रणवीरजींनी माझ्याशी जबरदस्ती माझं मत न विचारता लग्न केलं. मी आता कुठे त्यांना स्वीकारायचं ठरवलं होतं. रणवीरजीही आता कुठे मला बायको म्हणून हक्क देऊ पाहत होते, आई म्हणून हक्क देऊ पाहत होते, आणि त्याच वेळी तू मध्येच कशी काय आली? ती अगदी रागातच दातोट खातच बोलते. खरंच कीर्ती, मी मध्ये आले? रणवीरजींचं आणि नयनाचं लग्न होणार होतं, तू तू आली आहेस त्या दोन प्रेमीच्या जीवनात. दीपाही आता चिडूनच बोलत होती. एकतर चिमणीला मारल्याचा राग आणि नयनाबद्दल वाटणारी कीव यामुळे तिचा पारा चढला होता. नैना ताई, तुला खरं वाटतंय ती नैना रणवीरशी खरंच लग्न करणार होती? अगं ती तर लग्नाच्या मांडवात सुद्धा आली नाही तिच्या लग्नाच्या दिवशी, पळून गेली. दुसरं कुणीतरी भेटलं म्हणे तिला, ह्याच्यापेक्षा श्रीमंत. मी तुला भेटायला आले होते आणि तिथं हा तांडव सुरू होता. मला त्यामुळे जबरदस्ती लग्न करावं लागलं. आता सर्व काही सुखात असताना माझं मध्येच तू कोलमडली. ते काही नाही, तुला इथून जावं लागेल, नाहीतर मी घरातल्यांना खरं काय ते सांगेन. कीर्ती अजून धमकावत बोलते. अगं पण दीपामध्ये काही बोलणार तोच. हा माझा केतन, माझा आणि रणवीरचा मुलगा आहे. कीर्ती आता केतनकडे बोट दाखवत रडतच बोलायला लागते. तूच सांग आता, ह्याला घेऊन मी कुठे जाऊ? तू जर रणवीरच्या आयुष्यात परत आली तर काय सांगू तो मोठा झाल्यावर की कुठे आहेत त्याचे पप्पा? असं बोलून ती ढसाढसा रडायलाच लागते. खरंच आपण मध्ये आलोत का रणवीरजींच्या आणि कीर्तीच्या? तिचं रडणं पाहून दीपा विचार करायला लागते. कीर्ती तिच्याकडे पाहते. किती कीर्ती अजून आपलं रडणं वाढवते. मला मग काय रात्री रणवीरजींच्या डोळ्यात माझ्याबद्दल अजूनही प्रेम दिसत होतं, ते सर्व का भासलं मला? नाही दीपू, ते प्रेम नव्हतं, तो राग होता. कदाचित असं आपण अचानक त्यांची लाईफ डिस्टर्ब केली म्हणून त्यांना राग आला असेल. आपण चुकतोय, आपण इथे उगीच आलोय. ते काही नाही, आपण आजच परत निघून जाऊ. तसंही आपण फक्त चिमणी चिमणीला मन भरून पाहायला आलो होतो. जे झालं आहे, आपण आता परत आपल्या जीवनात जायला हवं. ती स्वतःशीच विचार करता करता कधी कीर्तीच्या रूममधून आपल्या रूममध्ये आली हे तिचं तिलाच कळालं नाही.
कीर्ती चांगलीच ऍक्टिंग जमते की तुला. तर इकडे कीर्ती आपल्या डोळ्यातील ते खोटं खोटं रडू पुसत कपटी हसत म्हणते आणि अजूनच मोठमोठ्याने हसायला लागते. दीपा तिच्या खोलीतून बाहेर पडताच, आता बघ दीपा कशी आजच घर सोडते. ही दीपाताईंशी खोटं का बोलली असेल? दीपाताईंनीच तिला भाऊजींशी लग्न करायला सांगितलं होते, मग ती असं का बोलली? दीपाला शोधता शोधता राजश्री तिच्या मागे कीर्तीच्या रूमजवळ आली होती आणि तिने त्या दोघांचा संवाद ऐकला होता. तिला आश्चर्यच वाटत होतं कीर्तीच्या बोलण्याचं. काहीतरी चुकतंय आपल्याकडून नक्कीच, राजश्री विचार करत बोलते. ते काही नाही, तात्यांच्या कानावर आजच घातलं पाहिजे, जेणेकरून काहीतरी कारण काढून दीपाताईला थांबवता येईल, असा विचार करतच राजश्री तात्यांच्या खोलीकडे घाईघाईने जायला लागते. हम्म, असं आहे तर. धाकल्या सुनबाई, बरं झालं तुम्ही त्यांचं बोलणं ऐकलं ते. तात्या राजश्रीचं बोलणं सगळं शांत होऊन ऐकून आधी घेऊन बोलतात. मलाही त्याच वेळी काहीतरी चुकतंय असं वाटत होतं, पण तेव्हा माझी मती खायला गेली होती, म्हणून हिच्या बोलण्यावर मी विश्वास ठेवला. पण आता नाही, आता खरं खोटं जाणून घ्यायलाच हवं. तात्या बोलतात. नमस्कार करतो तात्या. तोच रणवीर त्यांच्या पायाला स्पर्श करत म्हणतो. काय तात्या, आज सकाळी सकाळी कुणाचं खरं खोटं करणार आहात? तो पुढे हसून बोलतो तशी त्यांची तंद्री भंगते. अरे पैलवान, तू कवा आलास? तात्या गडबडून इकडे तिकडे पाहत बोलतात. आणि धाकल्या सुनबाई त्या कुठे गेल्या? त्या ते पूर्ण खोलीत चौफेर नजर फिरवतच बोलतात. ऍक्च्युली रणवीरला आत आलेलं पाहून राजश्री आधीच निघून गेली होती. वहिनी तर केव्हाच गेल्या, पण तुम्ही कुणाबद्दल बोलत होता? कुणाचं खरं खोटं करायला निघ लागलाय? आणि वहिनीकडे काय काम होतं? तो आता धडाधड प्रश्न विचारायला लागतो. अरे अरे थांब की जरा, असं एकामागं एक सवाल का काय विचारायला लागलायस, जणू आम्ही गुन्हेगार असल्यागत? तात्या हसून म्हणतात. नाही तसं नाही तात्या. आता रणवीर मात्र नरमतो. ते तुम्ही वहिनीशी बोलत होता ना, तर ते मला वाटलं की थोरल्या सुनबाईंबद्दल बोलतोय असंच ना? तात्या त्याचं अर्धवट वाक्य पूर्ण करतात. दीपांची बद्दल काय बोलणार आपण, त्यांना हवं ते केलं त्यांनी सहा वर्षापूर्वी. तो नाराजीच्या सुरात म्हणतो. पण आम्ही कवा म्हटलं आम्ही दीपाबद्दल बोलत होतो? तात्या म्हणतात. पण तात्या आत्ताच तुम्ही म्हणालात ना? तो मात्र पूर्ण गोंधळून जातो. वय, पण थोरल्या सुनबाई म्हणजे कीर्ती आहे ती ना आता. आम्हाला बी समजते की दीपा आता आमच्या थोरल्या सुनबाई नाहीसा म्हणून. तुम्ही आता केतनचे बाबा आहे ती म्हटल्यावर कीर्तीच्या घराच्या थोरल्या सुनबाई झाल्या ना या वाड्याच्या. ते त्याला समजावत, पण मनात मात्र त्याचा तो उडणारा गोंधळ पाहून सुखावले होते की तो अजूनही दीपाला आपलं असं काहीतरी समजतो.
तात्या. तो काय तात्या, काय बोलायचं आहे का पैलवान? नाही, त्याचं काय आहे ना, तुम्हासनी येळ असेल पण आमच्याकडे नाही सध्या. भरपूर कामं आहे ती गावात. आता दोन दिवसावर आलेल्या जत्राची बी तयारी करावी लागेल आम्हासनी. ते खुंटीवर अडकवलेली आपली टोपी घेत घाईतच बोलतात. जत्रा? आणि ती मध्येच कशी काय आली? तो मध्येच कुठे पैलवान, विसरलात की काय? आता उद्या दत्त जयंती हाय, त्यानंतर आपल्या गावात जत्रा भरते ते. यंदा करोनानंतर पहिल्यांदाच आपल्याकडे असा चान्स गवसला आहे. सध्या सभोवताली लोक आपल्या वाड्यात आता जमा होतील. ते हातात काठी घेऊन बोलत चालतच बोलतात. तात्या येऊ का? इतक्यात दीपा दारात येत बोलते. तिचा तिच्या आवाजात ऐकून तिचा आवाज ऐकून रणवीर तिच्याकडे पाहायला लागतो. तीही त्याला त्याच वेळी पाहत असते. दोघांची नजरानजर होते. त्या नजरेत आत्ता एकमेकांसाठी असलेले प्रेम साचू लागले, जे पाहून तात्या अजून सुखावले. दोन्हीकडे आग बराबर आहे, बस जरा सरपण घातलं पाहिजे. तात्या जरा मोठ्यानेच बोलतात. काही म्हणालात का तात्या? त्यांचा आवाज ऐकून ती भानावर येते विचारते. तोही नजर आपली फिरवतो. म्या कुठं काय म्हणालो दीपा? अहो तुम्हीच काहीतरी बोलायला आलाय आलाय होता ना? तेही स्वतःला सावरत तिलाच प्रश्न करतात. हम्म, हो. तशी आता ती कुठे भानावर येते. ते आम्ही निघ आज निघत आहोत तेच सांगायला आले होते. ती डोक्याला ताण देतच बोलते आणि तसं रणवीरचा चेहरा मात्र पडतो, जे नेमकं तात्या आप- आपल्या नजरेत पकडतात. अच्छा, बरं कधी जाणार, म्हणजे कवा निघताय? तात्या त्यांच्याकडेच पाहत बोलतात. अहो पण तात्या, तसं तो मध्येच बोलतो. काय आता तुमचं काय मध्येच पैलवान, म्या नंतर तुमच्याशी बोलतो. दीपा तुम्ही बोला, नाहीतर असं करा, तुम्ही दुपारचं जेवण करून एक वाम कुक्षी घेऊन निघालात तरी चालेल सांच्याला. तात्या म्हणतात. अहो तात्या, दोन दिवसावर जत्रा आहे ना? रणवीर आठवण करून देत. पण इकडे आता हिची कन्फ्युजनची तार उडाली होती त्याच्या बोलण्याने. हो आहेच की, म्या म्या कुठं नाही म्हणालो पैलवान. तात्या मुद्दामून असं दाखवते दाखवत असतात की तो काय बोलतोय हे त्यांना कळत नाही म्हणून. तसं तो एकदा दीपाकडे पाहून त्यांना खुणावतो की त्यांना थांबवा म्हणून. अरे पोरा, असं काय येड्यावाणी करतो या, मला काय बी कळना. काय असेल ते तोंडानं बोल बरं चटचट. तात्या म्हणतात. अहो तात्या, पाहुण्यांना आपण निम आमंत्रण देणार आहे का नाही जत्रेचं? तो हळूच बोलतो. वय देणार तर आहे की, थोड्या वेळानं फोन करून सांगणार आहे की तुमच्या आतीला मामाला. ते खिशातली लिस्ट वाचून बोलतात. अहो तात्या, तो ती लिस्ट तात्यांच्या सदराच्या खिशात घालून म्हणतो, त्यांना तर आपण बोलवणार आहोतच की, पण घरातल्या पाहुण्यांचं त्यांना नाही का बोलवणार? तो दीपाकडे कटाक्ष टाकत सविस्तर बोलतो.
म्हणजे तू इतका वेळ दीपा आणि त्यांच्या मित्रमंडळाबद्दल बोलत होतास काय? ते त्यालाच विचारतात. तसं तो हा मध्ये मान हलवतो. अरे मग तूच बोलव ना. हे बघ, दीपा तर हिथंच आहे, आता तिच्या मित्रमंडळींना तूच आमंत्रण कर. ते मुद्दाम त्याच्यावर ही जबाबदारी देतात, निदान यामुळे तरी दोघात संवाद होतील. दीपाजी, दोन दिवसांनी आपल्या गावात जत्रा आहे, तर अजून दोन चार दिवस थांबला तर बरं वाटेल. तो बोलतो तसं ती त्याच्याकडे बघायला लागते, म्हणजे चिमणीला बरं वाटेल. त्याला आपली चूक कळते तसं तो चूक सुधारत बोलतो. पण मला, ती विचार करत बोलते, काळजी करू नका, वाटलंच मी विचारतो तुमच्या नवऱ्यालाही. तसं आता ते आमचेही मित्र झाले सकाळपासून. तो तिचा पडलेला चेहरा पाहतच पुढे बोलतो. नवरा? कोण नवरा? आणि दीपा, तुम्ही लग्न कधी केलं? तात्या गोंधळून. शशांक. अहो तात्या, शशांक यांचे पती आहेत तात्या, बोलले नाहीत का तुम्हाला या? तो तिला बोलूच देत नव्हता. तात्याही तिच्याकडे अविश्वासाने पाहत होते. तीही मनात आपल्या कपाळावर हात मारून घेते त्याच्या या बोलण्याने. दीपा, वडील मानता ना मला, मग मला बी नाही सांगितलं लगिनाचं तुमच्या? ते ऐकून तात्यांचा चेहराच पडतो. मनातील सर्व आशाच तुटून जाते. काय होईल आता? जेव्हा आता काय निर्णय घेतील तात्या जेव्हा तिचं लग्न शशांकबरोबर झाले कळल्याचं? आणि दीपा थांबेल का या जत्रेला? ते जाणून घेण्यासाठी ऐकत राहा चैत्राली लिखित करार एका लग्नाचा पर्व दोन. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you.